आंघोळ केली तू? आंघोळ केली? हो, कधी केली? नमा केला बाबा? बाप्पाला नमा केला? बाप्पाला नमा केला? बाप्पाला केला? तुझं नाव काय सांगितलंच नाही मला. तुझं नाव काय? तुझं नाव?
आज आषाढी एकादशीला सगळे भक्त येतात, दर्शन घेतात.
हां हां, तू गेली. रामकृष्ण हरी मंडळी, तर आज नमस्कार नाही बोलणार, आज बोलणार रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आज आहे आषाढी एकादशी. तर बाबाचा काल मला फोन आलेला की मी पोचलो आहे पंढरपूरला. तर वारी काल पोचली. तर इथे आहे जक्ष, सॉरी जयंश, याचं नाव मित्रांनो जयंश. जयंश हाय कर. तर इथे आहे इथं छोटा भाऊ जक्ष. जक्ष हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय केला, हाय हाय कर, हाय कर, हाय हाय, लाजतो, हाय कर, हाय.
हाय हाय हाय, असे कसे करायचे? हे बघ, हे बघ, आम भूर
पप्पा कुठे गेले? पप्पा, पप्पा कुठे गेले? भूर गेले, भूर. मम्मी कुठे गेली? मम्मी, मम्मी कुठे गेली?
भूर भूर भूर
मम्मी, मम्मी कुठे गेली?
भूर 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 भूर.
मम्मी. आणि पसारा कोण केला? हे कोणी टाकले सगळी खेळणी?
मी मी
हे खेळणी कोणी टाकली सर्व? हा, तू टाकली, तू टाकली. हे काय आहे हातात? हातात काय आहे जक्ष? हातात काय आहे? इथे मित्रांनो आई बसले. तर आई काय बोलणार तू आज? तर आईच्या बाजूला बसलो मित्रांनो. आई काय बोलणार आज आषाढी एकादशी आहे?
आज आषाढी एकादशी.
इथे बघ, इथे बघ, कॅमेऱ्याकडे बघ. हा बोल.
आज आषाढी एकादशीला सगळे भक्त येतात, दर्शन घेतात.
हा हा, तू गेलेलीस पंढरपूरला आषाढी एकादशी?
गेली तर तीनदा तीनदा.
कितींदा गेलीस? हा, तीनदा. इथे बघ ना तू, लाजू नको, इथे बघून बोल.
लाज कसली?
हा बोल.
तीन वेळा गेली, तीन वेळा.
वारी केलीस तू पूर्ण
हो, एक वेळा केली वारी,
एकदा?
कोरी वारी बंद.
मित्रांनो, तर आई पंढरपूरला आता पूर्ण हे असेल ना, गर्दी असेल ना खूप आषाढी एकादशी.
हो, आज
दर्शन भेटतं की नाही विठ्ठलाचं?
दर्शन फाटक गेलं तर भेटता, नंतर नाही भेटत. मग बाहेरून दर्शन घेतो गाभाऱ्यात.
तर पंढरपूरला तू गेलीस तर तुला कसं वाटलं?
बरोबर.
विठ्ठलाचं दर्शन भेटले ना तेव्हा?
लोटांगण घालू घालू घाला, नमस्कार करू.
तर आता तुला जायची अशी इच्छा नाही वाटत की मला जायचं होतं?
जावते त्या होरात तेव्हा जाऊ.
आता तुला जमत नाही म्हणून तू जात नाहीस. हो नाही, आता गेली असते.
हो.
बाबाला पण आमच्या जमत नाही तरी बाबा गेले आमचे. हा बघतोय, काय बघतोय? शी, खाऊ नको ते, सांग काय बघतोय? काय बघतोय? काय बघतोय? काय बघतोय? काय बघतोय? काय बघतोय? आलास इथे बाजूला, आलास बाजूला. इथे बस, इथे बस, इथे बस, इथे बस, इथे बस. आणि हाय का, हाय का, हाय का, हाय का, हाय का, हाय का?
काय दाखवू
काय आलं? काय आलं? काय आलं?
तर इथे कुलदीप काका आहे. कुलदीप काय बोलतात? आज आषाढी एकादशी आहे, उपवास आहे की नाही तुमचा? इथे बघा, बोला काहीतरी, काय बोला हाय तरी करा पब्लिकसाठी.
हाय.
लाईक करा सांगा, लाईक करा सांगा.
माझा उपवास नसतो कधी, गणपतीचा असतो इथे.
गणपतीला फक्त, आज नाही. तसं पब्लिकला सांगा लाईक करायला माझ्या व्हिडिओला,
माझा व्हिडिओ लाईक करा,
माझ्या ayush jadhavच्या लाईक करा सांगा, लाईक करा.
असा करा.
<laughs> तर इथे कुलदीप काका आहे, मावशी छोटी दीर बसले. इथे कुठला पिक्चर लागलाय आज. कुठला पिक्चर आहे का?
तुकाराम.
तुकाराम. ते तुकारामचा पिक्चर लागलाय. आणि आज आईचा उपवास आहे.
ओगी राव रे दिसभर घेत ओगी राहतात.
आई आई आज उपवास आहे तुझा? आई काय आज उपवास काय खाणार?
होय होय.
काय नाही.
सूर्याचं भात आणि नाही,
जरा मोठ्याने पब्लिकला आवाज ऐकायला येत नाही.
सूर्याचं भात सार आणि भाजी.
हा हा. तर आई अशा प्रकारे बोलली. करतो काय करतोय? हा खेली खेली करतो, खेली खेली करतो. काय करतो खेली खेली? दे तोडशीत, ते तोडशीत. काय तुटणार? हा? तुटणार की नाही? तुटणार ना ते? नाही. हे काय आहे हातात? काय हे? काय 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 ते? दे घे. काय ते? काय हे तोडशील बाबू, तुटेल ते, आपटू नको, तुटेल. हे मम्मी मारे ना तुला बाबू, मम्मी मारेल तुला. मम्मी कुठे गेली? मम्मी <laughs> कुठे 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 गेली? काय झालं? काय झालं? लाईट गेली? हा नाही. तुझा आज उपास आहे, उपास आहे तुझा आज? आज उपास आहे? नाही उपास. आज तू मम्मम काय करणार? मम्मम काय करणार? <laughs> काय? आ आंघोळ केली तू? आंघोळ केली? हो, कधी केली? नमा केला बाबा? बाप्पाला नमा केला? बाप्पाला नमा केला? बाप्पाला केला? तुझं नाव काय सांगितलंच नाही मला. तुझं नाव काय? तुझं नाव, तुझं नाव सांग ना. काय तुझं नाव?
त्याका बोलायचं आता सांगतो
नाव आ उ आ उ करतो नुसता. अरे तुटेल. पप्पा कुठे गेले? पप्पा पप्पा कुठे गेले?
हे पुरुष तो हे त्याच्या पण दिले बसे हे बसे आपण तो
पप्पा ए आ पप्पा कुठे गेले? आ तुला मम्मी आणि पप्पांची आठवण नाही येत? मम्मीच्या आणि तुला पप्पांची आठवण नाही येत? हो येते. रडत नाहीस तू? नाही रडत? रड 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 ना, रड रड ये. एकदा रड, एकदा रड, रड ये, रड एकदा, रड एकदा, रड. नाही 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 नाही.
हे बसे हे.
तर मित्रांनो, ट्रेनची तिकीट पण आमची आजचीच होती. तर आता आम्ही आलो स्टेशनवर. आता चाललो आमच्या घरी चिपळूणला. तर ट्रेन आली आमची, चला जाऊया. गर्दी बघा मित्रांनो केवढी आहे, हे बघा. S12 11 11 12 बाप्पांचं आहे. पाऊस पण आता झाला. थांब पाठीत थांब, माका ढकलचा.
हवा खाली आहे, दाखवलं रे सामान होतं.
सॉरी सॉरी माझ्या कधी जरा साईड.
येणार नव्हतो कोण मी
अरे इथे का थांबलेलास?
इथं, म्हणजे थांबलेलो. तू कधी येणार?
इथे मानेला काय आलंय? पडलास पडलास?
मुंबईवरनं कधी आलास?
आज सकाळी आलो रे.
मग
गाडी घेतोय तर चालू. तू बसलास तर उडेल गाडी पुढून.
हे धर, लय बोलला.
अरे पकड, काय करतोय राव?
हे धर.
मोठी छत्री आणली, मुगाच आणली माझी छोटी छत्री.
चालू होते का?
होते ना, लागेल पाटी लागेल. कुठे हव्या तूच सांग.
जायचं कुठं? मला काय माहित. तुला बघ.
काहीतरी कुठे हव्या आपण?
तर आज आपण जाऊया नारायण तलावला. आज आपण तिथं बघूया मगर. चला डायरेक्ट डायरेक्ट आपण भेटूया नारायण तलावला.
मगर दिसेल काय? अरे इथून घे, इथून घे, इथून घे, इथून घे. नको नको, पुढून घे, पुढून घे, पुढून घे, पुढून घे, पुढून घे. छत्रपती शिवाजी महाराज.
तुम्ही चौपाटी दाखव.
नको, मरून दे. इथून आत जायचं नाही त्याला.
हा काय आवाज काय येतो?
तर मित्रांनो, नारायण तलावला आलोय. हे नारायण तलाव हे बघा. ही बघ मगर, केवढी मोठी मगर आहे बघ.
ते काय बोलतोय मग?
बॉटलची बनवली, बॉटलची.
हो.
मग दिसत नाही काय?
नाही, तू दिसलास मला.
नजर तुझी कमजोर झाली.
तू दिसलास मला.
त्या बिल्डिंगला फ्लॅट घे, पैसे आहेत ना?
असं नाही, फक्त इन्व्हेस्ट करायचा विषय.
पैसा आहे ना? मग आता खायचं ना तुला माहिती, मग रडतो कशाला?
मी बोललो आहे जेवण काहीतरी घेऊन.
या बिल्डिंगमध्ये फ्लॅट घ्या, तुला आता पैसा खूप आहे आणि खाण्यासाठी रडतोस काय?
म्हणून काय?
तर मित्रांनो, अशा प्रकारे हे नारायण तलाव आहे.
काय बोलतो? तोडशील, तोडायचं आहे का? तसं बोल.
हे ते पाठी बस चल. काय बोललो मी?
बस तरी तुला सांगतोय.
नको नको, पाठी बस, पाठी बस, मी घेतो गाडी. तुला चालूच गाडी, माझी फाटते.
नाही, बरोबर चालवतो.
झालं एवढं, एक राऊंड मारलं बस झालं नारायण तलावला.
बस बाई, जास्त राहू नका.
चल ना, पाठी बस ना.